हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, ही माझ्याकडे एक साडी होती, तर त्याची मी अशी ही शाही मस्तनी साडी तयार केलेली आहे. तर तुम्हालाही अशी या प्रकारची साडी शिवायला शिकायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा, ही या प्रकारची आपल्याकडे साडी आलेली आहे. तर ही साडी एकदम प्लेन आहे आणि त्याला एक्स्ट्राचा जो काट आहे म्हणजे लेस आहे ती लावलेली आहे. तर अशी ही साडी आहे. या साडीपासूनच आपण साडी शिवणार आहोत. तर ब्लाऊज पीससुद्धा त्यालाच आहे. याचा ब्लाऊज पीस तुम्हाला शिवायचा असेल तर तुम्ही शिवू शकता. पण आपल्या चॅनलवरती बघा, मी उरलेल्या ब्लाऊज पीसपासून एक ब्लाऊज शिवून दाखवलेला आहे. तर तोच तुम्ही व्हिडिओ जाऊन बघा, तो तुम्हाला खूप उपयुक्त ठरेल. तर बघा, आता आपण साडी बाजूला ठेवू आणि अस्तरचीही कटिंग करून घेऊया. तर इथं मी हे 2 मीटर अस्तर घेतलेलं आहे, पण एवढं आपल्याला लागणार नाही. हे आपण ब्लाऊज पीस सकट घेतलेला आहे 2 मीटर. याच्यात आपला ब्लाऊज आणि साडी हे दोन्हीही कटिंग होणार आहेत. तर आपण कटिंगला सुरुवात करूया. तर याच्यासाठी माप आपल्याला बघा, पूर्ण उंची आणि सीट घेर आणि बॉटम ही 3 मापे आपल्याला लागणार आहेत. तर इथं पूर्ण उंची ही मी 27 इंचावरती मार्किंग केलेली आहे. तर इथं बघा, सीट घेरचा तिसरा भाग आपल्याला घ्यायचा आहे. तर सीट घेर आहे 27 इंच, त्याचा तिसरा भाग येतो 9 इंच. तर इथं 9 इंचावरती मी मार्किंग केलेली आहे. खाली आपल्याला मार्किंग करताना सुद्धा 9 इंच घ्यायचा आहे आणि त्याच्यावर बरोबर आपल्याला तोच माप घ्यायचा आहे, सीट घेरचा तिसरा भाग अधिक 1 इंच. तर याच्यावर मार्किंग केलेलं आहे. आता इथून पुढं आपल्याला 2 इंच मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्याला जे असा हा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. आता वरचा भाग कटिंग झालेला आहे. आता आपण बॉटम हा घेणार आहोत. तर बॉटम हा 6 इंच मी घेतलेला आहे आणि 6 इंचावरती आपण जो सीट घेरचा आकार कटिंग केलेला म्हणजे मार्किंग केलेला होता तिथपर्यंत ही रेषा जोडून घ्यायची आहे आणि आहे असं माप हे कटिंग करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, आपण फक्त ही फोल्ड बाजू आहे त्या बाजूने मार्किंग केलेलं आहे. तर इथं बघा, हा आपला जो सलवारचा भाग आहे तो कटिंग करून झालेला आहे. तर हा आपला बेस म्हणजे बेस जो आहे तो एकदम प्रॉपर कटिंग झाला तर पुढची कटिंग करायला सोपी जाते. या बेसवरच आपलं पुढचं काम हे अवलंबून असतं, त्याच्यामुळे हा बेस आपल्याला एकदम परफेक्ट असा कटिंग करून घ्यायचा असतो. तर इथं बघा, ही मी साडी घेतलेली आहे. आता आपण साडीवरची जी मार्किंग आहे ती करणार आहोत. तर अगोदर बघा, आपण याचा पदर कटिंग करून घेणार आहोत. तर ही मी पदराकडच्या बाजूने साडी अंथरून घेतलेली आहे.
आता आपल्याला साडी ही बघा सरळ बाजूने मार्किंग करायला ठेवायची आहे. तर इथं मी बघा सरळ बाजूने मार्किंग करणार आहे. तर आपल्याला बघा आपण ज्या बाजूने बसलेलो आहोत त्या बाजूने त्याच्या समोरील बाजूने आपण मार्किंग करायला सुरुवात करायची. तर ती आपल्याला मार्किंग कशी करायची आहे, उंची अधिक उंची अधिक 10 इंच किंवा 15 इंच, तुम्ही जसं ॲडजस्ट होईल तसं घेऊ शकता. तर या बाजूला मी उंचीच्या दुप्पट अधिक 15 इंच घेतलेला आहे आणि ज्या बाजूने आपण बसलेलो आहोत त्या बाजूला फक्त आपल्याला उंची अधिक उंची त्याच्यात 10 इंच ॲड करायचं नाही, तर एवढंच मार्किंग करायचं आहे. आणि जे आपण उंचीच्या दुप्पट अधिक 10 इंच म्हणजे खालच्या बाजूला उंचीच्या दुप्पट अधिक 10 इंच आणि वरच्या बाजूला उंचीच्या दुप्पट एवढं हे मार्किंग केलेलं आहे. ते क्रॉसमध्ये लाईन मारून जोडून घ्यायचं आहे आणि तो भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथं बघा हे मी जोडून तिरकस असं कटिंग करून घेतलेलं आहे. तर हा बघा आपला हा पदर तिरकस असा कटिंग झालेला आहे. आता आपण काय करायचं आहे बघा, जी उरलेली जी साडीला जी लेस आहे ती आपण काढून घ्यायची आहे. तर इथं मी बघा ही साडीची जी पूर्ण लेस आहे ती काढून घेतलेली आहे. तर ही आपल्याकडे कमीच उरलेली आहे, तरी पण आपण याच्यात ॲडजस्ट करू शकतो. जर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही याच्यासारखी दुसरी लेससुद्धा तुमच्याकडे असेल ती वापरू शकता, पण मी याच लेसमध्ये तुम्हाला साडी कशी कटिंग करायची ते मी सांगणार आहे. तर बघा आता आपण व्यवस्थित राहिलेली साडी जी आहे ती अंथरून घेतलेली आहे.
तर इथं बघा मी साडी फोल्ड करून घेतलेली आहे आणि त्याच्यावर जो आपण पायाचा भाग जो कटिंग केलेला होता तर तुम्हाला दिसत असेल त्या प्रकारे मी ठेवून घेतलेला आहे. आणि ही साडी बघा डबल आहे म्हणजे फोल्ड केलेली आहे, याचा आपल्याला दोन्ही पायाची कटिंग सोबतच होणार आहे. तर बघा जो खालचा जो पायाचा आकार आहे तो मी आहे तसा कटिंग केलेला आहे आणि वरच्या बाजूला तुम्ही तुमच्या इच्छेने म्हणजे 5, 6, 7 इंच घेऊ शकता, पण जास्तीत जास्त 5 घेतलं तर प्रॉपर होऊन जातं. आणि या पद्धतीने बघा मी इथं कटिंग करून घेतलेलं आहे. तर आपले हे सोबतच दोन्हीही पाय कटिंग करून झालेले आहेत. तर हे दोन्ही पाय आपण बाजूला ठेवून देऊया. आता आपल्याला बघा जी उरलेली जी साडी आहे त्याच्यात तुम्हाला दाखवल्याप्रमाणे ठेवून घ्यायचं आहे, फक्त आणि फक्त दाखवल्याप्रमाणे तुम्हाला करत जायचं आहे. तर इथं बघा आपण आता साडी ही सरळ करून ठेवलेली आहे. दाखवल्याप्रमाणे आपण प्लीट्सचं मार्किंग करून घेणार आहोत. तर इथून इथंपर्यंत हे मी 10 इंच घेतलेलं आहे आणि पूर्ण जी उंची आहे ती घेतलेली आहे.
आता दाखवल्याप्रमाणे इथून ते इथंपर्यंत हे मी 60 इंच घेतलेलं आहे, इथून ते तिथपर्यंत, आणि क्रॉस रेष जी आहे ती 60 इंचापर्यंत मी आखून घेतलेली आहे. बघा पूर्ण उंची घेतली अगोदर, त्याच्यानंतर खालच्या बाजूला 10 इंच पुढं आले, पूर्ण जो पन्ना आहे तो 60 इंचाचा घेतलेला आणि क्रॉसमध्ये जोडून हा आपण प्लीटसाठीचा जो पुढच्या मस्तानीच्या प्लीटला जो लागतो तो कपडा इथं कटिंग करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, जी आपण लेस काढली होती साडीची तर ती आपल्याला क्रॉसमध्ये जी खाली आपण क्रॉस कपडा जो कटिंग केलेला आहे त्याला आपण जोडून घ्यायची आहे ही लेस. तर कमी पडत असेल तर जी दुसरी लेस आहे जो तुकडा वरचा पदराच्या बाजूने निघालेला तो आपण लावू शकतो. तर आता बघा आपण एकच भाग आपला राहिलेला आहे तो म्हणजे काष्टा. तर उरलेल्या साडीत आपण इथं काष्टा हा कटिंग करून घेणार आहोत. तर इथं बघा यालासुद्धा मी डबल फोल्ड करून ठेवलेला आहे आणि याच्यात बघा उंची अधिक 5 इंच एवढा हा आपल्याला काष्टा तयार करायचा आहे. तर उंची आहे आपली 27 इंच, त्याच्यात 5 इंच ॲड करून इथं काष्ट्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं बघा मी हे पूर्ण उंची अधिक 5 इंच घेतलेला आहे आणि जो पूर्ण कपडा आहे तो आपल्याला दाखवल्याप्रमाणे बघा मार्किंग करून कटिंग करून घ्यायचा आहे. आणि एका बाजूने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर ती कशा पद्धतीने लावायची आहे ते मी पुढच्या वेळेला सांगेनच. तर अगोदर बघा आपण हा जो काष्ट्याचा भाग आहे तो कटिंग करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मी काष्ट्याचा भाग हा कटिंग केलेला आहे. आता आपल्याला बघा क्रॉसमध्ये 3 इंचावरती मार्किंग करून असा हा गोलाकार देऊन एका बाजूने आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. जो वरचा जॉईंट होता तो सुद्धा खोलून घ्यायचा आहे, म्हणजे आपले दोन वेगवेगळे काष्टे हे तयार होतील. आता जो आपण सलवारचा पाग कटिंग केला होता भाग तो त्याच्यावर ठेवून जो जे आकार आहे तो ज्या बाजूने आपण गोलाकार कटिंग केलेला आहे त्याच बाजूला ठेवून हा दाखवल्याप्रमाणे कटिंग करून घ्यायचा आहे. आता आपण बघा सरळवर सरळ येतील अशी ही खूण करून घ्यायची आणि त्या बाजूलाच काट जोडून घ्यायचे आहेत. चला तर आता आपण शिलाईला सुरुवात करूया. तर अगोदर बघा दाखवल्याप्रमाणे आपण हा जो मस्तानीच्या पुढच्या ज्या प्लीट्स असतात साडीच्या तर त्याच्यासाठी अगोदर आपण काठ हा जोडून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघत आहात त्याच पद्धतीने आपल्याला थोडासा कपडा फोल्ड करून आतला प्लीट्स या जोडून घ्यायच्या आहेत. तर इथं बघा मी हा काठ हा प्लीटला काठ हा जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला वरच्या बाजूने तुम्हाला जेवढ्या मोठ्या प्लीट्स हव्या आहेत तेवढ्यावरती मार्किंग करायचं आहे. तुम्ही 6 इंचावरती किंवा 8 इंचावरती मार्किंग हे करू शकता.
मी इथं 6 इंचावरती मार्किंग करून पूर्ण वरच्या बाजूला केलेला आहे. आता आपण प्लीट्स या बघा कशा पद्धतीने घालायच्या आहेत. तर जिथं जिथं आपण मार्किंग केलेलं आहे तेच 6 इंचाचं मार्किंग उचलायचं आणि समोरच्या बाजूला ठेवायचं आहे. आणि त्याला बघा एक एक पिन लावून घेत चला, म्हणजे तुमच्या प्लीट्स ज्या आहेत त्या विस्कटणार नाहीत. तर बघा पहिली प्लीट आणि दुसरी प्लीट याच्यात एक 2 ते 3 सेंटीमीटर हे अंतर राहील. या पद्धतीने आपण या प्लीट्स एकमेकांवरती ठेवून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही दाखवल्याप्रमाणे बघा जर तुम्ही कटिंग केली तर तुम्हाला या प्लीट पाडायला किंवा करायला अगदी सोप्या जातील. तुम्हाला याच्यात कोणतीच अडचण येणार नाही आणि एकसारख्या ज्या प्लीट्स आहेत त्या आपल्या या पद्धतीने कटिंग होतात. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने कटिंग केलं तर तुम्हाला कोणतीच अडचण प्लीट तयार करण्यात येणार नाही आणि एकसारख्या तुमच्यासुद्धा या प्लीट्स या तयार होऊन जातील. तर दाखवल्याप्रमाणे बघा टाचणी लावत मी ह्या अशा पूर्ण प्लीट्स या मारून घेतलेल्या आहेत. इथं बघा ही आपली लास्टची जी प्लीट आहे ती या पद्धतीने दाखवल्याप्रमाणे तुम्ही फोल्ड करून वरच्या बाजूला घ्यायची आहे. तर या पद्धतीने बघा आपल्या या प्लीट्स ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. वरच्या बाजूने एक शिलाई मारून घेऊया आपण. तर इथं बघा मी वरच्या बाजूने या प्लीट्स अशा ह्या शिवून घेतलेल्या आहेत. टाचणी काढत काढत आपल्याला शिवून घ्यायचा आहे आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे तो सुद्धा कटिंग केलेला आहे. तर इथं बघा तुम्ही हात शिलाई करू शकता किंवा मशीनवर दाखवल्याप्रमाणे बघा आपल्याला जरा पुढे मागे करत ही शिलाई कवर करून घ्यायची आहे. तर इथं ही प्रत्येक प्लीट ही कवर करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या ह्या प्लीट्स ज्या आहेत त्या अजिबात हलणार नाहीत आणि एकसारख्याच दिसायला दिसतील. तर प्रत्येक ह्याच्यावरती आपल्याला हात शिलाई देत किंवा मी दाखवल्याप्रमाणे एकच प्लेट पकडत मशीनवर तुम्ही ही दाब शिलाई देऊ शकता. तर इथं बघा पुढे मागे करत मी ही दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. तर मी बघा इथं या पूर्ण ज्या प्लीट्सला आहेत तिथं दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने दाखवल्याप्रमाणे इथं ही दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथं बघा ह्या आपल्या प्लीट्स ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला पुन्हा जो सलवारचा भाग आपण कटिंग केला होता तो घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूने जो त्याचा जे आकार आहे तो सुद्धा इथं सुद्धा कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथं बघा मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपण प्लीट्सचा भाग जो आहे तो बाजूला ठेवूया आणि आता आपण काष्ट्याकडे वळूया. तर बघा इथं मी जो काष्टा लेस उरलेली आहे तर ती माझ्याकडे एवढीच उरलेली आहे, तुमच्याकडे सुद्धा एवढीच उरेल. तर त्याच्यात आपला एका साईडचा एक काष्टा तयार होतो, पण मला इथं दोन्हीही काष्टे तयार हवेत, म्हणजे दोन्ही बाजूला पण हवे आहेत. तर मी इथं बघा दुसऱ्या साडीची मॅचिंग अशी लेस इथं घेतलेली आहे. तुम्ही विकतसुद्धा त्याच पद्धतीने आणू शकता आणि जर तुम्हाला लेस विकत नसेल आणायची तर तुम्ही एकच हा काष्टा दाखवल्याप्रमाणे बघा इथं तयार करून घेऊ शकता. पण मी इथं माझ्याकडे लेस अवेलेबल आहे त्याच्याशी मिळती जुळती, त्याच्यामुळे मी इथं दोन्हीही काष्टे तयार करून घेणार आहे. तर हे सुद्धा बघा ज्या बाजूने मार्किंग केलेले आहे त्याच बाजूने शिलाई करून घ्यायचे आहेत. त्याच्यासोबतच बघा आपण सलवारचं सुद्धा इथं मी तुम्हाला समजावून सांगते. तर वेगवेगळे सलवारचे जे दोन्ही पाय आहेत ते वेगवेगळे करून घ्यायचे आणि बघा खालच्या बाजूने आपल्याला सरळच म्हणजे बॉटमच्या साईडला बघा दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून शिलाई मारून इथंपर्यंत सरळ घ्यायची आहे आणि वरचा जो जे आकार आहे त्याच्यात जो एक्स्ट्राची जी साडी आहे ती आपण शिवून घेणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता बघा कशा पद्धतीने मी इथं हे शिवून घेतलेले आहेत. तर त्यालासुद्धा ही आपण लेस लावून घ्यायची आहे खालच्या बाजूने. आणि तुमच्याकडे जर एकच काष्टा तयार करून जर लेस उरली नसेल तर पायाला खालच्या बाजूला लेस लावली नाही तरी चालेल. आता आपण जो मागचा काष्टा आहे तो शिवून घेऊया. तर बघा इथं मी ज्या लेस आहे त्या समोरासमोर बघा येतील अशा लावून घेतलेल्या आहेत. जे आकार विरुद्ध बाजूला राहिलेले आहेत आणि एकावर एक शिलाई जी लेसची जी काट आहे ते आलेले आहेत. तर या पद्धतीने बघा हा काटाचा भाग आहे तो सुद्धा मी काष्ट्याला लावून घेतलेला आहे. आता आपल्याला बघा हे दोन्ही पाय आहेत ते समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत. आणि आता आपण बघा पदराला सुद्धा जो सीटचा आकार आहे त्याच मापाच्या इथं ह्या प्लीट्स ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. 2 ते 3 इंच एक्स्ट्रा हा घेतलेला आहे. तर बघा हे दोन पाय आहेत, उजवा पाय आणि एक डावा पाय. तर आपण बघा त्यातला एकच म्हणजे उजवा पाय हा अगोदर शिवून घेणार आहोत. तर त्याच्यावर बघा उजव्या पायावर आपण म्हणजे तुम्ही कोणताही घेतला तरी बघा आपल्या डाव्या हाताच्या साईडलाच बघा जो पदराचा भाग आहे तो जे आकारावरती पहिल्यांदा जोडून घ्यायचा आणि तो बघा मी सरळवर सरळच ठेवलेला आहे. म्हणजे सरळवर जी बाजू आहे त्याच्यावर ही बाजू म्हणजे दाखवल्याप्रमाणे तुम्हाला कळलंच असेल की मी कशा पद्धतीने ठेवलेला आहे. आता बघा आपण काष्टा आहे तो सुद्धा सरळच त्या पायावरती ठेवून घ्यायचा आहे आणि एक डाव्या पायावर ठेवून घ्यायचा आहे आणि एक उजव्या पायावरती. तर जे आकार हा आपल्याला सरळच जोडून घ्यायचा आहे आणि जो खालचा जो एक्स्ट्राचा भाग येईल आपला तर तो आपल्याला प्लीट घेत घेत आपण हा पूर्ण त्या पायापर्यंत कव्हर करून घ्यायचा आहे. तर हा काष्टासुद्धा याच पद्धतीने जोडायचा आहे आणि दुसऱ्या पायाचा डाव्या पायाचा सुद्धा त्याच पद्धतीने जोडायचा आहे. तुम्ही पाय कशा पद्धतीने ठेवलेले आहेत ते तुम्ही लक्ष असू द्या.
तर दाखवल्याप्रमाणे बघा इथं अशा प्लेट्स घेत घेत आपण हा दोन्हीही जे काष्टे आहेत ते आपण जोडून घ्यायचे आहेत.
तर इथं बघा हे मी दोन्हीही काष्टे आहेत ते जोडून घेतलेले आहेत. तर हे असे या पद्धतीने दिसत आहेत. तर बघा आपल्याला अगोदर लक्षात ठेवायचं आहे, पदर अगोदर जोडायचा आहे आणि त्याच्यानंतर दोन्हीही काष्टे जोडायचे आहेत. आता आपण ज्या मस्तानीच्या प्लीट तयार केल्या होत्या तर त्या आपल्या उजव्या हाताला बघा, उजव्या हाताचा जो पाय आहे त्याच्यावर काष्टा आणि पदर जोडलेला आहे त्या बाजूला ठेवून घ्यायचे आहेत. पण त्या आपल्याला उलट म्हणजे जी सरळ बाजू आहे ती खालच्या बाजूला ठेवून काष्टासुद्धा आपण समोरच्या प्लीट जोडून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने बघा इथे मी या प्लीटसुद्धा जोडलेल्या आहेत. आता आपल्याला बघा सर्व जी साडी आहे ती आतमध्ये घ्यायची आहे. तुम्ही दाखवल्याप्रमाणे प्रत्येक स्टेप केली तर तुमची ही साडी कुठेही चुकणार नाही आणि एकदम मस्त अशी ही साडी फिटिंगलासुद्धा बसणार आहे. तर बघा दुसरा पाय आहे तो उलटा त्याच्यावर ठेवून घ्यायचा आहे आणि जे सीटचे जे जे आकार आहेत ते इथं जोडून घ्यायचे आहेत. तर इथं बघा हे मी जे आकारसुद्धा मशीनवरून जोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला बघा जे दोन्ही पाय आहेत ते म्हणजे जो आपला काष्टा पदर ह्या शिलाईमध्ये येणार नाही या पद्धतीने बघा मी पदर बाहेर काढून घेतलेला आहे. प्लीट आहे त्या आतमध्ये टाकून काष्टासुद्धा आतमध्ये टाकून जे पायाचा आकार आहे तो आपल्याला सलवारचा असा जोडून घ्यायचा आहे. फक्त जो एक्स्ट्राचा भाग आहे तो त्यात यायला नको आहे. अशा पद्धतीने बघा दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हा जो आकार आहे तो जोडून घ्यायचा आहे. तर इथं बघा हा सुद्धा आकार मी जोडून घेतलेला आहे. तर आता आपल्याला जोडून घेतल्यानंतर ही जी साडी आहे ती सरळ करून घ्यायची आहे. म्हणजे जे सगळे भाग आहेत ते सरळ करून म्हणजे साडी सरळ करून जी शिलाईचा भाग आहे तो आतमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित अशी ही साडी करून बघा आता आपल्याला पुढच्या प्लीट्स आणि काष्टा हा वरच्या बाजूला कमरेच्या बाजूला जोडून घ्यायचा आहे. तर दाखवल्याप्रमाणे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि जी काष्ट्याची जी प्लीट आहे ती आपण मध्यभागी मार्किंग केलेली आहे त्याच्यावर अशी ही शिवून घ्यायची आहे. आता बघा काष्टासुद्धा आपण कशा पद्धतीने जोडणार आहोत. तर हा पदर एका बाजूला करून घ्यायचा आणि काष्टा समोरासमोर ठेवून अगोदर आपल्याला सरळ अशी 7 ते 8 इंचावरती सरळ शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर हा असा फोल्ड करून उरलेल्या भागाच्या आपल्याला निऱ्या करत कमरेपर्यंत घेऊन वरच्या बाजूला कमरेला जोडून घ्यायचे आहेत. याच्यातसुद्धा पदर हा यायला नको आहे. तर या पद्धतीने बघा मी ज्या समोरच्या मस्तानीच्या प्लीट आणि पाठीमागील काष्टासुद्धा जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला बघा नेफ्यासाठी मी इथं साडीचाच कपडा घेतलेला आहे, कारण काठ माझ्याकडे शिल्लक नव्हता. जर तुमच्याकडे काठ असेल तर तुम्ही या साडीच्या कपड्याला काठसुद्धा लावून घेऊ शकता. तर दाखवल्याप्रमाणे बघा, अगोदर साधा नेपा हा जोडून घ्यायचा आहे शिलाई मारून आणि नंतर फोल्ड करून हा नेपा इथं तयार करून घ्यायचा आहे. एक नाडीसुद्धा तयार करायची आहे आणि या नेफ्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर बघा, ही साडी आपली या पद्धतीने तयार झालेली आहे आणि घातल्यानंतर ही खूपच सुंदर दिसत होती. जर तुम्ही याच्यात मस्तनी साडी शिवलेली आहे, पण जर तुम्ही साधी ब्राह्मणी साडी शिवली तर याचा काठ जो आहे तो आपल्याला पुरेपूर पुरणार आहे आणि त्याच्यात ब्राह्मणी साडीसुद्धा तयार होणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.